सातारा जिल्ह्यातील ज्येष्ठ कुरेशी कार्यकर्ता, आज आम्ही महाराष्ट्र संघर्ष समिती याच्या वतीने छत्तीस जिल्ह्यात जनावरांची, म्हैसवर्गीय जनावरांची खरेदी विक्रीचे बाजारमध्ये हडताळ केलेली आहे, मांस विक्रीचे दुकानं बंद केलेली आहेत. कारण आमच्यावर तथाकथित रक्षकाकडून होणारे अन्याय अत्याचार आणि त्यांना मिळणारी शासनाची फूस ह्या सर्व अन्यायाच्या विरोधात आम्ही आमची बेमुदत हडताळ आम्ही सुरू केलेली आहे. त्यानुसार आम्ही सातारा जिल्ह्यातील कुरेशी बांधव, सर्व व्यापारी, सर्व दलाल आणि सर्व समाज घटक या सातारा जिल्ह्यामधून सातारा, कराड, फलटण, कोरेगाव, महाबळेश्वर, पाचगणी आणि सर्व व्यापारी दलाल या बंदमध्ये आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे.
समाजातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय येथे समाजावर होणारे अन्यायासंदर्भात आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले. कुरेशी समाजाबद्दल प्रत्येक वेळेला आपण मीडिया आहात आणि प्रत्येक वेळेला आपण पाहिले असेल की कुरेशी समाजाची या ठिकाणी गाडी पकडली, त्या ठिकाणी गाडी पकडली आणि त्या गाडीतील सर्व जनावरे पांजरपोळ येथे नेली, पोलीस स्टेशनला ती गाडी नेली जाते, गाडी सस्पेंड केली जाते. त्यानंतर कुरेशी समाजावर अन्यायकारक कलमे घालून त्यांच्यावर केस केली जाते. त्या ठिकाणी गोवंश असा कुठलाही वस्तू नसते, त्यानंतरही भरकट जनावरे असताना देखील त्यांच्यावर अन्याय केला जातो. आणि ते दुकान आहेत ते त्यांनी सगळं बंदच केले. लायसन असून बी अनधिकृतपणे व्यवसाय केला जातो म्हणून केसेस झाले. तर त्या सर्व सर्वच जे दुकानं होती ते सर्व दुकानं बंद हडताळ पाळण्यात आलेलं आहे.
सर्वांना आमच्या मुस्लिम समाजांना जय भीम. आणि आम्ही सर्व आर पी आयवाली सर्व कसाब संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांना पाठिंबा बी देतोय आणि त्यांच्याबरोबर राहणार आहे आम्ही, कारण की त्यांच्यावर होणारे वारंवार अन्याय अत्याचार, त्यांनी जनावरं जरी खरेदी जरी केली तर मध्ये आधी कुणीतरी अडवायची, कुणीतरी त्याला जनावरं उतरून घ्यायची, ती जनावरं जप्त करायची. पण जप्त केली तर ती जनावरं जातात कुठं, मग ते तुम्ही नेता कुठं, काय करता कुठं? एकतर आम्ही काय दोन नंबर कुठल्या गोष्टी ही लोकं करत नाही, कुठलं गा गाईचं वगैरे कत्तल ही करत नाही, कारण की आमचं पण त्यांना ते सांगणं आहे की आपण गाईची इथं कुठं हत्या होऊन देणार नाही किंवा काही नाही. ह्या सुद्धा गोष्टीला मागं साधिक भय परत आमचे हे असतील भय असतील यांच्याशी सुद्धा आमचं बोलणं झालं. परंतु वारंवार एखाद्याने यायचं आणि एखाद्याने कुणाला तरी टार्गेट करायचं एखाद्या समाजाला, तर हे चुकीचं आहे, कारण की सगळे हे आपलीच लोक आहेत आणि आपण ज्या वेळेला एकत्र एका ठिकाणी एका जिल्ह्यात आणि एका महाराष्ट्रात राहतो म्हटल्यानंतर ना सगळ्यांनी मिळून मिसळून राहायला पाहिजे. तर उगाच अन्याय करणं, काहीतरी करणं, जनावरं पाळवणं, जना जनावरं हिती करणं, मग ते जनावर तुम्ही करता काय, मग त्याची तुम्ही ब्लॅकमेल करता ना उलटं.
आमच्याकडनं जनावरं आम्ही खरेदी करून आणायची, सगळं करायचं, ते जनावरांच्या गाड्या तुम्ही अडवायच्या. आता ह्या आमच्या बहिणीने सांगितलं सातचं परमिट परमिट आहे. कधी कधी आमची लोक जास्त जनावर खरेदी केली तर ते पाचच आणतात गाडीतनं, दुसऱ्या गाडीतनं पाच आणतात. पण असं कारण नसताना तुम्ही जर येऊन जर आमच्या लोकांचं टार्गेट जर करत असाल तर हे चुकीचं आहे. काय कारण की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वतः आठवले साहेबांसोबत परवाशी आमचं बोलणं झालं, ते म्हणले पूर्णपणे तुम्ही पाठिंब्यासहित त्यांच्या पाठीमागं उभं राहा आणि आम्ही त्यांच्याबरोबर सोबत उभं आहे. आणि जर इथून पुढं जर कुठल्या गोष्टींना असं जर अडथळा जर होत असेल काय तर आम्ही उद्या पुढच्या याच्यात आंदोलनात आम्ही आमरण उपोषण बी करणार आणि इथं आम्ही मटणं दुकान लावण्याची आम्ही ताकद ठेवणार.
आहे बरं का, नागठाणे वाल्मिक म्हणते एकच मुद्दा याचा बरं का, ही बंद झालं पाहिजे. कारण ही तुमची गुरं पकडली गेली आता गाडीत मसळ किंवा रेडकं बिडकं, ही गुरं नेली कुठं पांजरपोऱ्यात आणि पांजरपोऱ्यात सप्लाय माल होतो. या किती गुरं या गुरं ब- नेली.